एक महत्वाची गोष्ट पुरंदर तालुक्यात काही शेतकऱ्यांनी मला सांगितली की काही लोक साखर कारखाना होणार या नावाखाली 30-30 हजार रुपयाचे शेअर जमा करतात.
जुना साखर कारखाना घ्यायचा, जुना साखर कारखाना खरेदी करा.
जुना साखर कारखाना खरेदी करायला तुम्हाला शेअर घेता येत नाही. प्रायव्हेट कारखाना असेल तर तुम्ही जास्तीत जास्त 200 शेअर घेऊ शकता. 200 म्हणजे किती? 200 गुणिले 30,000. जर तुम्ही बाहेरचे, जर तुम्ही आता कितीतरी केसेस झाल्यात लोकमंगल पासून सगळ्या, प्रायव्हेट कारखाना जर करायचा असेल तर त्या कारखान्याला वर्षाला 200 मेंबर याच्यावर घेता येत नाही. कोऑपरेटिव्ह असेल तर तुम्ही 25,000 लोकांकडून घ्या 30-30 हजार, पण प्रायव्हेट कारखाना घेण्यासाठी काही लोकांकडून 30-30 हजार रुपये असे जर घेतले गेले आणि लोकांची फसवणूक झाली तर त्याच्यावर निश्चितपणे कोर्टात शेतकऱ्यांच्या वतीने विजय शिवतारे या फसवणुकीच्या विरुद्ध जाईल, हे देखील मी जाहीर करतो. त्यामुळे वैयक्तिक कारखाना घेताना लोकांचे पैसे तुम्हाला घ्यायचा, स्वतःच्या पैशाने घ्या ना, पण लोकांचे शेअर जमा करून खाजगी कारखाना घेऊन मूर्ख बनवण्याचं काम जर केलं तर त्याच्या विरोधात प्रचंड आवाज उठवला जाईल, क्रिमिनल केसेस होतील. मोठे मोठे गुट्टेपासून सगळे कारखान्याचे जेवढे लोकांनी असे 30-30 हजार लोकांचे जे पैसे घेतले होते ते परत करावे लागले व्याजासकट. त्यामुळे इथे जर लोकांना तशी फसवणूक केली गेली तर त्याच्या विरुद्ध विजय शिवतारे आवाज नक्की उठवेल शेतकऱ्यांचा, कारण पहिल्या एकदा शेअर जमा झालेले आहेत, झाले ना, शेअरही गेले आणि कारखाना गेला आणि सगळंच गेलं. त्यामुळे दुसरी प्रकार व्हायला नको, हे तर त्याच्या पुढचे आहे ते. कारण ह्यांनी खाल्ले तर हा, निवडणूक खर्च.
निवडणूक खर्च. निवडणूक खर्च.
यांनी जर असं काय केलं तर त्यांना बोलायची तुमची कोणाची डेअरिंग होणार नाही, पण ते मी होऊ देणार नाही. मला सर्व कल्पना आहे. खाजगी कारखाना करायचा असेल तर स्वतःच्या दमावर केलं पाहिजे, इतरांच्या शेतकऱ्यांच्या शेअर कॅपिटलवर नाही. त्यामुळे पुरंदरमधील सर्व शेतकऱ्यांनी सावध राहावं. कुणीही 30-30 हजार रुपये शेअर ते काय आहे ते बघा, अजिबात करायची गरज नाही. शेतकऱ्यांच्या हितासाठी इलेक्शन संपल्याबरोबर तो प्रोजेक्ट मी जमीन जमीन घेणं वगैरे सगळं चालू आहे. तो प्रोजेक्ट शेतकऱ्यांच्या हितासाठी, तो प्रॉफिटसाठी नाही, शेतकऱ्यांच्या हितासाठी. ऊसाचं उत्पादन जे वाढलंय, उद्या गुंजवणीचं पाणी फिरेल 1-1.5 वर्षात. मी आमदार झालो, 1.5 वर्षात पाणी आलं, तर त्याच्यानंतर सुद्धा ऊस खूप वाढेल. आणि म्हणून त्या दृष्टीने त्याची मुवमेंट एक 2-3 महिन्यामध्ये एकदा परतचं सरकार आलंय, मी आमदार झालो, काय जे आहे बाकीची काय संधी मिळेल ती मिळेल, पण त्याच्या बरोबरीने ताबडतोब जागा आणि कारण 1.5 वर्षाच्या आत गुंजवणीचं पाणी येऊन ऊस लागून आणखी एक वर्ष जाणार आहे. त्याच्या आत लोकांच्या ऊसाची सर्व व्यवस्था विजय शिवतारे करेल. मला काय कोणाकडून इकडून तिकडून पैसे नाही जमा करायचे, मला कोणाकडून शेअर नाही घ्यायचे. मी स्वतः उभा करेल आणि नंतर मग लोकांना वाटलं की आपला कारखाना आहे, तर त्या पद्धतीने एकदा चालू झाल्यानंतर ब क्लासची जी वर्गणी असते त्या हिशोबाने ते मी करेल. पण कारखाना स्वनिधीतून उभा राहील, लोकांच्या निधीतून नाही. धन्यवाद.